सर्वप्रथम सर्व नागरिकांना नवरात्री उत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते मी आमच्या पूर्ण मढवी परिवारातर्फे, आमच्या शिवसेना पुरस्कृत आदिकरण धमाल दांड्यातर्फे. आणि खरोखर खूप आनंद होतो आहे, कारण आज आपल्या जे वरुण राजा आहे त्यांनी मेहरबानी केलेली आहे. कालच्या पहिला दिवस असताना खूप जोरात पाऊस होता, तरी पण काल सर्व देवी भक्त आणि गरबा रसिकांनी हजेरी त्यांची लावली होती. पण आज आपण पाहिलं तर खूप मोठ्या उत्साहाने आज आपले सर्व जे गरबाप्रेमी आहे, सर्व देवी भक्त आहे, ते लोक आज भाग घेतलेला आहे. रोज संध्याकाळी सात वाजता आरती असते आणि जसं आरती संपते तसं तिकडचे गरबा सुरू होतो. तर सर्व जे नागरिक आहे, सर्व गरबाप्रेमी आहे, देवी भक्त आहे, त्यांना विनंती करते की आपण सर्वांनी टाईमावर साडेसात वाजता उपस्थित राहावे, कारण कारण दहा वाजेपर्यंत गरबा असतो. दोन अडीच तास आपल्याला गरबा खेळायला भेटणार, कारण वर्षाला एकदा हे सण येतो आणि आपण वर्षभर वाट बघतो. तर सर्व नागरिकांना विनंती करते की उद्यापासून आपण बरोबर सात वाजता आरती, त्यानंतर साडेसात वाजता तुम्ही उपस्थित राहावे. डेली वेगवेगळे प्राईज असतात आणि जे बेस्ट डान्सर आहे त्यांना मोबाईल पण आम्ही देतो प्राईज म्हणून. आता संपूर्ण आता एक तारखेपर्यंत हे कार्यक्रम असणार आहे आणि त्या व्यतिरिक्त विविध कार्यक्रम लहान मुलांसाठी, महिलांसाठी असे विविध कार्यक्रमही आम्ही आयोजित करणार आहे. मी आवाहन हेच करणार आहे की कारण इकडे तुम्ही पाहिलं तर निःशुल्क म्हणजे कुठलाही पासेस नाही, ते इथे सर्व म्हणजे अगदी सर्वसामान्य नागरिकांपासून, गरीब नागरिकांपासून श्रीमंत नागरिकपर्यंत खेळायला येतात आणि हेच आमच्यासाठी खूप समाधानाची बाब आहे. कारण आदरणीय बाळासाहेब ठाकरे नेहमी बोलायचे की आपण जेव्हा कार्य करतो नागरिकांसाठी तेव्हा तुम्ही ऐंशी टक्के समाजकार्य करा आणि वीस टक्के राजकारण करा. ते एक समाजकार्य म्हणून आम्ही कुठलाही प्रकारचे शुल्क त्यांच्याकडनं आकारत नाही किंवा कोणाकडनंही डोनेशन पावती घेत नाही आणि कार्यक्रम एवढा मो मोठ्या उत्साहाने आयोजित करतात. म्हणून नागरिकांना आम्ही विनंती करतो की तुम्ही बरोबर साडेसात वाजता आपली उपस्थिती दाखवा.